आणि आज आपण या Ahilyanagar Ahmednagar शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने जी badlapurमध्ये घटना झाली, अतिशय निंदनीय घटना की त्या ठिकाणी 3.5 वर्षाच्या मुलींवरती त्या ठिकाणी बलात्कार करण्यात आला. वास्तविक पाहिलं की त्या दिवशी असं वाटलं होतं की त्यानंतर तरी हे मदमस्त सरकार, हे भांडवलशाहीचं सरकार, हे भाडेतत्वाचं सरकार काहीतरी ठोस निर्णय घेईल. परंतु आपण सर्वांनी हे यातून बोध घ्यायची गोष्ट आहे की असे घटना होऊन देखील जवळजवळ 2 दिवस 48 घंटे त्या घटनेवरती त्या ठिकाणच्या संबंधित पोलीस प्रशासनाने कारवाई करण्याचा वेळ घेतला. असं होतंय काय मित्रांनो? त्यानंतर देखील सातत्याने कोल्हापूरला घटना घडली, सातत्याने रोज घटना घडत आहेत. आपण जर पाहिलं तर 2020 मध्ये या ठिकाणी ज्यावेळेस उद्धव साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी नारी शक्ती हा कायदा आणला होता. तो कायदा महाराष्ट्राच्या दोन्हीही सभागृहामध्ये एकमताने, दोन्ही सभागृहामध्ये नारी शक्ती कायदा हा एकमताने पारित झाला होता. त्या कायद्यानुसार अतिशय छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा महिलांना सुरक्षितता देण्यासाठी, हे सर्व मॅटर फास्ट ट्रॅक वरती घेण्यासाठी शासनाने नारी म्हणजे महिलांना सुरक्षितता देण्यासाठी मजबूत कायदा केला होता. त्या कायद्यानुसार अति छोट्या छोट्या केसेसमध्ये जर लहान मुलीवर बलात्कार झाला तर त्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्याची सुद्धा तरतूद आहे. परंतु त्यानंतर आता 3 ते 4 वर्ष होत आहेत, परंतु या सरकारचा, या गृहमंत्र्यांचा, या भाजपा महायुती सरकारचं सातत्याने या नारी शक्ती कार्य जे काही कायदा आहे त्या कायद्याकडे दुर्लक्ष आहे आणि फक्त आपल्या खुर्च्या जपायचं यांना सगळ्यांना पडलेलं आहे. तर मी या badlapurच्या घटनेचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.